श्री स्वामी समर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. मार्गशीर्ष महिना हा भगवान श्रीकृष्णाचा आवडता महिना समजला जातो. तसेच या महिन्यात दर गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. मार्गशीर्ष महिना हा एकवीस नोव्हेंबरपासून सुरू होत आहे. या महिन्यात गुरुवारी महालक्ष्मीचं पूजेचं विशेष महत्त्व असतं. आपल्या कुटुंबाला धनधान्य समृद्धी मिळावी आणि कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावे या हेतूने सुवासिनी महिला हे व्रत करतात. धार्मिक मान्यतेनुसार या व्रताचं पालन केल्याने भक्तांवर लक्ष्मीची कृपा राहते. यासोबतच ऐश्वर, यश आणि समृद्धी प्राप्त होते. यासाठी दर गुरुवारी घरात घट मांडून महालक्ष्मी मातेच्या रूपाची पूजा केली जाते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये एखाद्या वर्षी चार गुरुवार येतात किंवा एखाद्या वर्षी पाच येतात. मार्गशीर्षातले प्रत्येक गुरुवारी अनेक सुवासिनी महिला मनोभावे व्रत करतात, देवी महालक्ष्मीची पूजा आराधना करतात. तर मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन केलं जातं. या महिन्याचा पहिला गुरुवार हा सत्तावीस नोव्हेंबरला आहे. तर या दिवशी व्रत सुरू करावे. पहिला मार्गशीर्ष गुरुवार सत्तावीस नोव्हेंबर, दुसरा गुरुवार चार डिसेंबर, तिसरा गुरुवार अकरा डिसेंबर, चौथा गुरुवार अठरा डिसेंबर. मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी या व्रताचं प्रारंभ केला जातो आणि मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन केले जाते. पण काही जणांना काही अडचणीमुळे मार्गशीर्ष महिन्यात या व्रताचे पालन करणं जमलं नाही तर कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारी हे व्रत करू शकता आणि त्याच महिन्यातील शेवटच्या गुरुवारी तुम्ही त्याची सांगता देखील करू शकता. तरी देखील आपल्याला महालक्ष्मीची कृपा प्राप्त होते. त्याचबरोबर सगळ्यांना पडणारा प्रश्न, नेमकी पूजा कधी मांडावी? तर पूजेची मांडणी तुम्ही सकाळी स्वच्छ स्नान करून पूजेची जागा स्वच्छ करून त्या ठिकाणी पूजेची मांडणी करावी. पण काही कारणास्तव तुम्हाला सकाळी पूजा मांडणे जमले नाही तर तुम्ही कमीत कमी बारा वाजेपर्यंत तरी पूजा मांडून घ्यावी. बारा वाजण्याच्या आतमध्ये शक्यतो पूजा मांडावी. त्याही वेळेत जमलं नाही तर तुम्ही संध्याकाळी पाच ते सात दरम्यान पूजा मांडू शकता. ही वेळ अत्यंत शुभ मानली जाते, कारण यावेळी माता महालक्ष्मीच्या आगमनाची असते. घरामध्ये होत असतं आगमन. आणि अगदीच दुपारी बारा ते चार या वेळेत मात्र पूजा मांडणी करू नये. पूजा मांडणी नेहमी प्रसन्न आणि सात्विक वेळेतच करावी, जेणेकरून माता लक्ष्मीसुद्धा अगदी आनंदाने आनंदमनाने प्रसन्न वेळेत आपल्या महालक्ष्मीचे आगमन आपल्या घरात होतं तर महालक्ष्मी देखील आपल्यावर नक्कीच प्रसन्न होते.
तर एक, विधियुक्त शास्त्रोक्त पूजन कसे करावे? सर्वप्रथम पूजेची मांडणीसाठी सकाळी लवकर उठून स्नानादी झाल्यानंतर सूर्यदेवाला अर्घ्य द्यावे. नंतर हातामध्ये फुलं अक्षदा घेऊन या व्रताचा संकल्प करावा आणि आपल्या मनातील सर्व इच्छा प्रकट करायच्या आहेत की या कार्यासाठी मी हे व्रत करत आहे. अशा प्रकारे पूजेचा संकल्प केल्यानंतर पूजा मांडणीची जागा व्यवस्थित झाडून स्वच्छ करावी. सर्वप्रथम भूमिपूजन करावे. भूमीवर गंध अक्षदा अर्पण करून त्यासाठी पाट ठेवायचा आहे. त्या पाटावर लाल वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. त्यानंतर दीपपूजन करावे. दिव्याला फुलं अक्षदा वाहून दीपपूजन करावे. कर्मसाक्षी दीप म्हणून दीपपूजन फार महत्त्वाचे. घराच्या ईशान्य कोपऱ्यात किंवा जिथे देवपूजा करतो तिथे पूजा मांडणी करावी. आता पूजा मांडणी कशी करावी ते पाहूया. घंटीपूजन म्हणजे घंटीला फुलं अक्षदा वाहून घंटीपूजन करावे. सर्वप्रथम गणेश मूर्तीला गंगाजल अर्पण करावे. नंतर पंचामृत स्नानाने स्नान घालताना तां घालून तांदुळावर ठेवावे. सोबतच माता लक्ष्मीच्या फोटोवर पंचामृत शिंपडावे. हळद कुंकू अक्षदा फुले लक्ष्मीला लाल फूल अर्पण करावे. चार नैवेद्यासाठी गणपती बाप्पांना गोड खोबरे, माता लक्ष्मीला फळे ठेवावी. त्यानंतर मनोभावे देवीची प्रार्थना करत आपले इच्छा सफल होण्याची विनंती करावी. नंतर माता लक्ष्मीला प्रिय असलेले कमळ तांदळाने काढून घ्यायचे आहे. चांदीचे की तांब्यात किंवा पितळेच्या कलर स्थापना कराव्या. त्या कलशामध्ये थोडे गंगाजल टाकावे. गंगाजल नसेल तर साधे पण पाणी टाकले तर चालते. त्यानंतर कलशावर स्वस्तिक काढावा. यात पाच आंब्याची पानं किंवा नागवेलीची पानं ठेवावीत किंवा पाच प्रकारच्या फळांची, फुलांची, झाडांची पाने त्यात ठेवावीत किंवा मग साईडला ठेवले तरी चालतील. पाणी घेऊन झाल्यावर जर घरात असतील तर कलशात दुर्वा टाकायच्या आहेत किंवा तुळशीपत्र टाकावे. त्यानंतर सुपारी आणि शिक्का टाकायचा आहे. त्यावर नारळाची स्थापना करायची आहे. दोन, नारळाची शेंडी वर असेल तर नारळ कशावर ठेवावे. लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा श्रीयंत्र आपण पूजेसाठी वापरू शकता. लक्ष्मी मातेचा फोटो ठेवण्याआधी त्याखाली देखील थोडेसे तांदूळ ठेवावे. मग तांदळावर फोटो ठेवावा. तीन, श्री गणेशा गणेशाची स्थापना करण्यासाठी नागवेलीच्या पानावर सुपारी ठेवावी. नागवेलीचे पान नसेल तर थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर सुपारी ठेवावी. अशी झाली आपली पूजा मांडणी. पाटासमोर रांगोळी काढावी व फुलांची आरस देखील तुम्ही करू शकता.
श्री लक्ष्मी व्रताची कथा वाचावी. नंतर श्री महालक्ष्मी महात्म्य वाचावे. देवीला नैवेद्य अर्पण केल्यानंतर हात जोडून पोथीत छापलेले अष्टक म्हणावे. अष्टक म्हणण्यापूर्वी आपल्या मनातील काही इच्छा असतील ते देवीला सांगून फलद्रूप व्हावे म्हणून देवीला मनोभावे विनंती करावी. मग निरांजन ओवाळून आरती करावी. सहा. रात्री महालक्ष्मीची पुन्हा पूजा करावी. एखादा गोड पदार्थांचा नैवेद्य दाखवावा. गायला देण्यासाठी एका पानावर गोग्रास काढून घ्यावा. गायला घास दिल्यानंतर कुटुंबातील सर्वांनी भोजन करावे. सात. दुसऱ्या दिवशी पूजेची सांगता करावी. स्नान केल्यानंतर कलशातील पाणी वेगवेगळ्या झाडांना टाकावे. देवीची स्थापना केलेल्या जागी तीन वेळा हळदी कुंकू वाहून नमस्कार करावा. अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी श्री महालक्ष्मीची पूजा करावी. आठ. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून येणाऱ्या सर्व गुरुवारी हे व्रत न चुकता करावे. दरवर्षी हे व्रत केल्यास घरात सुख समृद्धी आनंद येतो. त्या घरावर महालक्ष्मीची विशेष कृपा राहते. श्री लक्ष्मी देवीची पद्मपुराणात सांगितलेली की जे मा हे माझे व्रत नित्यनियमाने करतील ते सदैव सुखी समाधानी राहतील व मनोभावे हे व्रत सर्वांनी करावे. महालक्ष्मी शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापनाच्या दिवशी नेहमीप्रमाणे पूजा आरती व कहाणी वाचन झाल्यानंतर सात सुवासिनी किंवा कुमारिकांना जमले नाही तर एका सुवासिनींना आणि श्री महालक्ष्मी स्वरूप समजून त्यांना हळदी कुंकू देऊन प्रसन्न प्रसाद म्हणून एक एक फळ आणि व्रतकथेचे एक पुस्तक प्रत द्यावी. इच्छेनुसार एखादी भेटवस्तू द्यावी. त्यांची ओटी भरावी. त्यांना भावपूर्ण नमस्कार करावा. या दिवशी कन्यापूजन देखील करता येते. शक्य असल्यास ब्राह्मणाला शिधा व दक्षिणा देऊन नमस्कार करावा. स्त्री पुरुष दोघेही हे व्रत करू शकतात. महालक्ष्मी व्रत करण्यासाठी व्रत नियम आता आपण काही छोटे नियम पाहून जाणून घेऊया. कारण जर आपण या व्रताच्या नियमांचे अगदी व्यवस्थित पालन केले तरच आपल्याला केलेल्या व्रताचे संपूर्ण फळ मिळते. एक. आंघोळ न करता पूजेच्या साहित्याला हात देखील लावू नये. बुधवारी सूर्यास्तापासून ते शुक्रवारी सूर्यास्तापर्यंत कांदा लसूण मांसाहार करू नये. दोन. व्रत दिवशी चुकूनही घाणेरडे किंवा मळकट कपडे घालू नये. पूजेला सुद्धा बसू नये. स्वच्छ धुतलेले कपडे घालावेत. तीन. एखाद्या गुरुवारी आपल्याला काही कारणाने गुरुवारची पूजा करणे जमणार नसेल, सुतक असेल किंवा मासिक धर्म असेल, या कारणामुळे जर आपण पूजा मांडू शकलो नाही तर त्या दिवशी आपण फक्त उपवास करावा आणि जर मासिक धर्म असेल तर घरामधील इतर व्यक्तीकडून तुम्ही पूजा करून घेऊ शकता.
तुम्ही लांबूनच नमस्कार करावा. पूजेच्या ठिकाणी जाऊ नये किंवा सावली देखील पडू देऊ नये. चार. काही ठिकाणी वर्षभर व्रताचे पालन करतात, तर तुम्ही देखील वर्षभर व्रताचे पालन करू शकता. माता लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहतो. पाच. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची व्रत कोण करू शकते? तरी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत देखील कोणीही करू शकते. कुमारिका मुलीपासून ते विवाहित स्त्री पा पुरुष सर्वजण या व्रताचे पालन करू शकतात. हे व्रत दिवसभर उपवास करून केलं पाहिजे. मध्येच उपवास सोडू नये. सायंकाळी आरती करून मगच उपवास सोडावा. सहा. या व्रतामध्ये तुम्ही उपवासाचे लागणारे पदार्थ जसे की खिचडी, भगर, दूध, चहा, कॉफी यासारखे पदार्थ खाऊन हा उपवास करू शकता किंवा फक्त केळी, दूध, फळे खावेत आणि संध्याकाळी माता लक्ष्मीची पूजा करून पूजेमध्ये महालक्ष्मीची व्रतकथा आवर्जून वाचली जाते, नैवेद्य अर्पण केला जातो, मग हा उपवास सोडला जातो. सात. निरंकार उपवास पेलत नसेल तर शक्यतो करू नये. व्रताच्या दिवशी उपवास करावा, रात्री भोजन करावे. पद्मपुराणामध्ये संसारी माणसासाठी हे व्रत सांगितले आहे. त्यावेळी त्यामुळे पती पत्नी दोन्ही मिळून हे व्रत करू शकता. आठ. हे व्रत करताना काही आकस्मिक अडचणी आल्या तर पूजा असते दुसऱ्या पूजा दुसऱ्या कोणाकडून तरी करून घ्यावे. उपवास मात्र आपण स्वतःच करावा. अशा वेळी तो गुरुवारच्या संकेतमध्ये धरू नये. नंतर दुसऱ्या महिन्यात येणाऱ्या गुरुवारी पूजेची सांगता करावी. व्रत, पूजा व श्री महालक्ष्मीची कथा ऐकण्यास शेजारी यांना बोलवावे. मात्र एकाग्र व शांत चित्ताने महात्म्य वाचावे. शांतता, एकाग्रता असल्यास पोथी वाचून चालू असताना श्री महालक्ष्मीचं अप्रत्यक्षरित्या अस्तित्व जाणवेल. नऊ. व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यात पहिल्या गुरुवारी करून चार गुरुवार हे व्रत करावे. शेवटच्या गुरुवारी सकाळी या व्रताचे उद्यापन करावे. व्रताच्या दिवशी रात्री गोड जेवण करून देवीला नैवेद्य दाखवावा. नंतर कुटुंबियासोबत भोजन करून उपवास सोडावा. गुरुवारी घरातील फरशी पुसू नये. प्रत्येक कोणत्याही तसेच कोणत्याही साफसफाईचे काम या दिवशी करू नये. आदल्या दिवशी सूर्यास्तापूर्वी कितीही कामे करू शकता. गुरुवारी केस धुऊ नये. ज्या दिवशी पूजा केली आहे त्याच दिवशी पूजा हटू नये. दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्य उगवण्याच्या वेळी पूजा उठवावी. देवीला हळद कुंकू लावून प्रथम नारळ उचलायचा आणि आपल्या मनात माताला स्पर्श करायचा. नंतर तो नारळ काढून साईडला ठेवायचा. कलशातील पाणी थोडे आधी घराच्या इकडून, नंतर झाडांना त्या तुळशीत ओतू नका.
त्यातील सुपारी नाणे पुढच्या गुरुवारी वापरू शकता. नारळ देखील तुम्ही पुढच्या गुरुवारीसाठी घेऊ शकता. उद्यापनानंतर शेवटी तांदूळापासून कोणतेही शाकाहारी पदार्थ बनवण्यासाठी वापरू शकता. श्री महालक्ष्मी देवीचे वाहिलेले फुलं कुठेही टाकू नयेत. यामुळे ती फुलं पायाखाली येऊन देवीचा अपमान होतो. फुलामध्ये, पाण्यामध्ये, निर्माल्यामध्ये टाकावे. मार्गशीर्ष महिन्यात व्रत करणे जमले नाही तर कोणत्याही महिन्यातील शुक्ल पक्षातील पहिल्या गुरुवारी या व्रताची सुरुवात करता येईल. दर गुरुवारी श्री महालक्ष्मीचं व्रत करून देवीची यथासांग पूजा करावी. अशा प्रकारे हे व्रत करून व्रत करून शेवटी शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे. खिचडी खाऊन उपवास सोडू नये. वाद भांडण या दिवशी करू नये. तसेच बाकी कोणतेही सोंग घेता येईल, परंतु पैशाचे सोंग आणता येत नाही. जेव्हा आर्थिक परिस्थिती बिकट असते तेव्हा सगळे मार्ग बंद झाल्यासारखे वाटतं. हे मार्ग खुले व्हावेत आणि माता लक्ष्मीची कृपादृष्टी आपल्यावर राहावी यासाठी सोपे उपाय करून पहा. एक, भगवान श्रीहरी विष्णूंना व माता लक्ष्मीला रोजच्या देवपूजेत शंखाने स्नान घालून नियमित पूजा करा, कारण शंख हे महालक्ष्मीचे आवडते स्थान आहे. महालक्ष्मीच्या गळ्यात कवड्यांची माळ अर्पण करावी. आप कवड्याची माळ आपण सर्वांनी पाहिली असेल, म्हणून देवपूजेत कवड्याची माळ माळात व कवड्या ठेवून त्याची पूजा करावी. त्यामुळे धनवृद्धी होते. महालक्ष्मी माता कमळात विराजमान होते. गुलाबी कमळ अर्पण करावे. महिन्यातून एकदा शुभ तिथीच्या निमित्ताने देवीला केशरी रंगाचा साखरभात किंवा पांढऱ्या रंगाचे भात केशर घालून तो अर्पण करावे. यात खोबरं, साखर, दही घालू शकता. तुमच्या दारात प्राजक्ताचे झाड असेल तर उत्तम. देवीला प्राजक्ताची फुले आवडतात. तुमच्या आजूबाजूला परिसरात पारा पारिजातकाचे झाड असेल तर सकाळच्या प्रहरी ओळखले वेचून देवीला फुलांनी सुशोभित करावे. जर घरी तुळशी वृंदावन असेल तर छोटेसे रोप असेल तर तुळशी मातेला दिवा लावा. घरावर लक्ष्मीची कृपादृष्टी राहते. अस्तव्यस्त पसरलेले घर आपल्यालाच आवडत नाही, देवीला तर कसे आवडणार? म्हणून घर कायम स्वच्छ आवरलेले नीटनेटके असावे. घरात देवी मुक्त हस्ते आशीर्वाद देते. जी व्यक्ती आपल्या कुटुंबातील तसे समाजातील सर्व स्त्रियांचा आदर करते त्या व्यक्तींवर देवीचा विशेष आशीर्वाद असतो. असे म्हटले जाते की गुरुवारी पती पत्नी आपापसात भांडणं करू नये, यामुळे घरात अशांतता निर्माण होते. उपवासा दिवशी चुकूनही महिलांनी नखे कापू नये, केस कापू नये. या सर्व कामामुळे माता नाराज होऊ शकते. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारमध्ये मासिक पाळी आले तर गुरुवार जास्त पकडावा. ज्या गुरुवारी मासिक पाळी असेल तो गुरुवार उपवास करावा, परंतु गुरुवार मोजू नये. फक्त पूजा इतर कोणाकडून तुम्ही मांडून घेऊ शकता. गुरुवारच्या दिवशी अन्नदान करून गरिबांना मदत केल्याने माता लक्ष्मी आपल्यावर कृपा करते. आपल्याला आनंदाचे पुण्य देखील मिळते. उपवास सोडून झाल्यावर एखादा हा एकदा हात धुतल्यानंतर पुन्हा कधीच काही खाऊ नये. नंतर तुम्ही फळे खाऊ शकता. गुरुवारच्या दिवशी सकाळी लवकर उठून दारात रांगोळी काढावी. यामुळे लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न होते. माता लक्ष्मीचा वास आपल्या घरात राहतो. उपवासाच्या दिवशी कोणाला अपशब्द बोलू नये. शक्य तेवढे लक्ष्मीचे नामस्मरण दिवसभर करावे. उपवास सोडण्या अगोदर पोथी वाचून महालक्ष्मीची आरती करावी. व्रत करताना पूर्ण श्रद्धेने व्रत करावे. मैत्रिणींनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.